हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे कोहळ्याची भाजी. तर आमच्या इथं घरावर ना कोहळा लागलेला आहे, तर आता आपण जाऊया काढायला. तर इकडे ना घरावर ना आम्ही कोहळा चढवलाय, तुम्हाला मी दाखवते. तर इकडे ना कोहळ्याचा ना वेल आम्ही चढवलाय घरावर आणि वेल ना असा मस्त असा पसरलेला आहे इकडं घरावर. आणि हा वेल ना आम्ही पावसाळ्यात लावलेला होता कोहळ्याचा, तर आता मस्त झालाय आणि थंडीमध्ये ना त्याला ना कोहळे पण लागलेले आहेत. तर वरती ना लागलेत घरावर कोहळे, तर तुम्हाला मी दाखवते. आणि आज ना मी याच कोहळ्याची भाजी बनवणार आहे. तर हे बघा इथं किती मस्त असा कोहळा लागलेला आहे, मस्त असा मोठा आहे एकदम हा कोहळा, 4-5 किलोचा आहे मस्त असा. तर आज ना मी याच कोहळ्याची भाजी बनवणार आहे. तर हा कोहळा ना आता काढणार आहे. तर आता कोहळा ना पप्पा काढणार आहेत. तर हे बघा किती मस्त कोहळा आहे. तर आता ना कोहळा काढलाय पप्पाने. तर आता आपण जाऊया भाजी बनवायला कोहळ्याची. तर आता कोहळा ना पप्पा धुवून घेतात, कारण की ना त्याला थोडंसं सफेद सफेद पावडर सारखे आहे ना, म्हणून चांगला असा स्वच्छ धुवून घेतात. झालाय आता धुवून. तर आता पप्पांना कोहळा कापतायत. तर कोहळा ना कापलेला आहे. तर हे बघा किती मस्त. आणि याला कोण कोण ना वाईट भोपळा पण बोलतात आणि आम्ही ना याला कोहळाच बोलतो. तर एवढा ना मी भाजी पुरताना कापून घेतलेला आहे, अर्धा किलो असा. तर एवढा बस होईल भाजीसाठी. तर आता ना मी कोहळा कापते, म्हणजे बारीक बारीक ना मी तुकडे करून घेते कोहळ्याचे. तर याच्या ना बिया मी काढून घेते.
आणि बारीक बारीक ना तुकडे करून घेते मी. अजून मी बारीक बारीक तुकडे करते. तर असेच ना मी आता कोहळ्याचे ना बारीक बारीक तुकडे करून घेते. तर इथं ना कोहळा ना सगळा कापून घेतलेला आहे, झालाय आता कापून. असे बारीक असे मी तुकडे करून घेतलेले आहे, झालंय आता. तर आता ना कोहळा कापून घेतलेला आहे आणि आता मी ना बनवते कोहळ्याची भाजी. तर इथं कढईत ना पाणी ठेवले गरम करायला आणि पाणी ना गरम पण झाले. तर आता हे कोहळा आहे ना, हे मी ना कढईत घालून घेते. आणि हा कोहळा ना मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इथं ना वाटीमध्ये मी चण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आणि ती ना मी पाण्यात घालून ठेवलेली आणि चण्याची डाळ ना आता भिजलेली आहे. तर आता ती पण मी घालून घेते कढईत. तर आता ना चण्याची डाळ पण घालून घेतली मी. तर आता कोहळा आणि चण्याची डाळ ना मी शिजवून घेणार आहे. तर आता कोहळ्याची भाजी ना शिजलेली आहे, तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता मी भाजी फोडणीला देणार आहे. कढई ठेवून घेतली चुलीवर. कढई ना आता गरम झाले, आता मी तेल घालून घेते कढईत.
तेल गरम झालं, इथं ना मी थोडंसं जिरा घेतलेला आहे, तो तेलात घालून घेते. आणि इथं ना मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात 4-5, त्या पण घालते मी तेलात. तर आता लसूण लाल होस तर मी परतून घेणार आहे. लसूण आता लाल झालाय. इथे मी कढीपत्त्याची पानं घेतले 4-5, ती पण घालते मी. तर आता ना मी इथं कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो पण घालते मी कढईत. आणि इथं ना 2 हिरव्या मिरच्या कापल्यात, त्या पण घालते मी. आता मी कांदा ना लाल होस तर परतून घेणार आहे. कांदा आता लाल झालाय. आता मी लाल मसाला घालते 2 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते मी मसाला. आता इथे मी टमाटर कापले 2 बारीक कापलेत, ते पण घालते मी. तर आता मी परतून घेते टमाटर. तर आता टमाटरना मी 2 मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता टमाटरना शिजलंय. तर आता ना मी भाजी घालून घेते, मिक्स करून घेते मी भाजी.
झाले मिक्स करून. थोडं मी पाणी घालते भाजीत, अर्धा ग्लास असं. तर आता ही भाजी ना मी 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता भाजीला ना उकळ पण आलाय आणि भाजी झाले आता मस्त अशी भाजी झाली कोहळ्याची. हे बघा किती मस्त दिसते. तर झाले आता खाली उतरवून घेते मी भाजी. तर आता ना कोहळ्याची भाजी झालेली आहे मस्त अशी. तर आता मी ना भांड्यात काढून घेते. तर हे बघा किती मस्त भाजी झालेली आहे. तर भाजी ना आता भांड्यात काढून घेते मी. तर झालेली आहे भाजी भांड्यात काढून. तर खूप मस्त झाले भाजी. तर अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे कोहळ्याची भाजी. तर आज मी बनवली कोहळ्याची भाजी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.